रामकृष्ण हरी. सार्थ श्री dnyaneshwari अध्याय पहिला, ओवी क्रमांक 266 ते 275. तयावरी होय जितुके, ते मरणही वरी निके, परी येणे कल्मषे चाड नाही. ऐसे देखुनी सकळ अर्जुने आपुले कुळ, मग म्हणे राज्य ते केवळ निरय भोगू. ऐसे तिये अवसरी अर्जुन बोलिला समरी, संजयो म्हणे अवधारी धृतराष्ट्राते. मग अत्यंत उद्वेगला न धरत गही वरू आला, तेथ उडी घातली खाला रथोनिया. जैसा राजकुमार पदच्युतू सर्वथा होय उपहतू, कारवी राहुग्रस्तू प्रभाहीनू. ना तरी महासिद्ध संभ्रमे जिंतिला तापसू भ्रमे, मग आकळूनी कामे दिनू की जे. तैसा तो धनुर्धरू अत्यंत दुःखे जर्जरू, दिसे जेथ रहंवरो त्यजिला तेने. मग धनुष्य बाण सांडिले, न धरत अश्रुपात आले, ऐसे ऐक राया वर्तले संजयो म्हणे. आता यावरी तो वैकुंठनाथू देखोनी सखेद पार्थू, कवने परी परमार्थू निरूपील. ते सविस्तर पुढारी कथा अति सकौतुक ऐकता, ज्ञानदेव म्हणे आता श्री निवृत्तीदास. हरिओम तत्सत इति श्री ज्ञानदेव वीरचितया भावार्थ दीपिकाया अर्जुन विषाद योगो नामो प्रथमोध्याय. अर्थ, असे केल्याने दुःख भोगावे लागले तरी चालेल, तसेच शेवटी मृत्यू आला तरी ते चांगले आहे, परंतु यांचा वध करून पातक करण्याची माझी इच्छा नाही. याप्रमाणे अर्जुनाने रणांगणावर आपले सर्व कुळ पाहिले आणि तो म्हणाला, यांचा वध करून मिळवलेले राज्य म्हणजे केवळ नरक भोग होय. संजय म्हणाला, हे धृतराष्ट्रा, इकडे लक्ष दे. याप्रमाणे रणांगणावर उभे असलेला अर्जुन असे बोलला. अत्यंत उद्वेगलेल्या अर्जुनाला गहीवर आवरता आला नाही. मग त्याने रथावरून खाली उडी घातली. ज्याप्रमाणे एखादा राजकुमार पदभ्रष्ट झाला असता सर्व दृष्टीने निस्तेज होतो किंवा सूर्य राहूने ग्रासला गेला तर त्याचे तेज लोप पावते, किंवा महासिद्धीच्या मोहाने पछाडलेला तपस्वी भुलून जातो आणि तप सोडून कामनेच्या चक्रात सापडून दीन होतो, त्याप्रमाणे अर्जुनाने ज्यावेळी रथाचा त्याग केला तेव्हा तो धनुर्धारी योद्धा अतिशय दुःखाने व्याप्त झालेला दिसला.
संजय म्हणाला, हे राजा ऐक, तेथे असा प्रकार घडला की अर्जुनाने धनुष्यबाण टाकून दिले आणि त्याच्या डोळ्यातून सारख्या अश्रुधारा वाहू लागल्या. आता यानंतर अर्जुनास दुःख झालेले पाहून वैकुंठ नायक श्रीकृष्ण हे त्यास कोणत्या प्रकाराने अध्यात्माचा उपदेश करतील ती आता पुढे येणारी विस्तारपूर्वक सांगितलेली कथा श्रवण करण्यास अति कौतुकमय आहे, असे श्री निवृत्तनाथांचे शिष्य श्री ज्ञानदेव म्हणतात. सर्वश्रेष्ठ ग्रंथराज सारार्थ ज्ञानेश्वरीचा पहिला अध्याय भगवंताच्या कृपेने संपन्न. रामकृष्ण हरी.